हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जस्ट आत्ता उठले मी, साडेनऊ वाजलेत बघा. आणि मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलंच होतं की गॅस संपला आहे आणि गॅस काय मिळालेला नाही अजून. तर काय माहीत कधी मिळतो आणि काय करायचं, उठून तरी मग झोपले होते, कारण तो छोटा गॅस आहे त्याच्यावर आमच्यापुरतं काहीतरी मग करणार थोड्या वेळानं. कारण हे तर गेले सकाळी लवकर, कुठं त्यांना बाहेर काम होतं, ते आंघोळ करून त्यांचं ते गेले. आणि जस्ट आत्ता मी उठली आहे. बघू आता आज फुल डे रुटीन दाखवणार आहे, कसं काय होतं आहे काय माहीत. उद्या भोगी आहे, तर दळण वगैरे करायचं आहे, तर बघू. चला दाखवते तुम्हाला. बघा गॅसवर पाणी ठेवलं आहे छोट्या आंघोळीसाठी. आणि आराध्यानं आधी दोघं पण झोपलेत अजून, कारण त्यांना पण आराध्याला जायचं होतं ट्युशनला, पण म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस आराम करू दे तिला, म्हणजे संध्याकाळी जाईन ती ट्युशनला. तिची पण झोप होत नाही, दररोज झोपेतनंच उठून ट्युशनला जावं लागतं. तर आजच्या दिवस सगळ्यांनीच आराम केला. आणि गॅस नसल्यामुळं काय अशी इच्छाच नाही आहे करायची काही, असं वाटतं काहीच करू नाही आणि काहीच हे नाही. तर बघावं काही तर आपलं पाणी तापतंय ह्या गॅसवरती बारक्या, तर करायचं आता असंच ॲडजस्ट काहीतरी. तर आंघोळ वगैरे करते आणि नंतर भेटते मी तुम्हाला. बाय. वाजलेत आम्ही चहा आणि काय खातोय रे?
टोस्ट.
हां, टोस्ट खातोय. आधी बोल, गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
Good morning.
हां, ते चला या सगळेजण चहा प्यायला, नाश्ता करायला. पटकन चहा नाश्ता करते आणि आज भरपूर काम आहे, तर आज फुल डेचं रुटीन दाखवणार आहे, तर असंच कंटिन्यू राहा. भेटूया नंतर. तर बघा आता साडेबारा वाजलेत आणि मी भाजी घेऊन आले. तर म्हटलं सकाळीच भाजी घेऊन यावं, म्हणजे दिवसभर कधी पण वेळ भेटेल तेव्हा साफ करून ठेवायला उद्या भोगीसाठी. आणि बाजरी पण आणली, ती साफ करून दळायला द्यायची. सगळं आणून ठेवले. आता जेवण मेन बनवायचं आहे, अजून जेवण बनवलेलं नाही मी. आता बनवणार आहे पावभाजी, पाव आणले आणि आता तयारी करते पहिली पावभाजीची. आणि हे बघा फ्लावर वगैरे, छोटाच फ्लावर आणलाय, भाजी आणली ते साफ करते. पहिलं पावभाजी करून घेते, खाते आणि नंतर मग बोलते तुम्ही. आणि इथे बघा आदिराज बोलतोय मला हळद खायची, तर या दोघांना पण हळद खायची सवय आहे, हळद खातात ती खूप. बघितलं की त्यांना खायला पाहिजे हळद, तर त्याने हळद खाऊन गेला बघा आता बाहेर.
आणि कडू एवढी काय माहीत कशी काय खातात, दोघं पण खातात. कच्ची तर कच्ची खातात, कधी कधी मी मध घालून देते आणि कधी कधी अशीच खातात. क आराध्या पहिली खायची आणि तर तिचं बघून बघून आता आदिराज पण खायला लागला आहे. कच्ची हळद दोघं पण खातात. तर बघा आपली पावभाजी चालली आहे. तर नेहमीप्रमाणे मी जशी करते तशीच करते आहे, काही वेगळं नाही आहे. लाल मिरची पूड वगैरे टाकली, कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं आणि आता टाकले लाल मिरची पावडर, मसा हा पावभाजी मसाला आता टाकते. आणि ते भाजी आपली स्मॅश करून घेतली चांगली. आणि आम्ही तिघंच आहे खायला आणि खूप लेट पण झाला आहे आणि भाज्या पण अजून निवडायच्या आहेत. आणि आता पावभाजी पोरांना पण भूक लागली. इथं बघा आराध्याचं काय चाललं आहे, आंघोळ पाठीमाग बघा, आंघोळ काय मालिश करते आदिराजची, <laughs> खेळायचं चाललं आहे त्यांचं आणि मालिश करते आधीला पायावर घेऊन. <laughs> आणि झाली आता आपली पावभाजी. कोथिंबीर जरा चिरते आणि मग मस्त एक उकळी काढून घेते आणि नंतर मग आम्ही खातो आणि त्याच्यानंतरच मग आता भाज्या वगैरे साफ करेन. तर थोडीशी स्मॅश म्हणजे कमी झालेली भाजी, तर मी स्मॅश करत होते परत फोडणी दिल्या, पण ते काय हो होत नव्हती व्यवस्थित. परत मग ठेवली तशीच, म्हटलं जाऊ दे काय एवढं नाही, मग आता तसेच खाणार. कोथिंबीर थोडीशी चिरून टाकते आणि आपली रेडी झाली पावभाजी. बघा बाबूला तिची फ्रॉक घातली आहे आणि मुलगी बनवली आहे. बघा आमची मुलगी, मुलगी दाखव बाबू, व्यवस्थित बस, दाखव, उभा राहा उभा, कॅप दाखव तुझी कशी घातली टोपी तू, पिलू दाखव ना,
दाखव त्यांना. उभं राहा, उभं राहा. गट्टी.
उभा राहा चल लवकर, मग कट्टी मी तुझ्याशी बाबू. आरू थांब ना तू, हा बघ बघ पिलू. <laughs> हाय फ्रेंड्स, तर उद्या आहे भोगी आणि मी आली आहे भाज्या घेऊन. सकाळी मी तुम्हाला दाखवलं. तर आता मी भाज्या साफ करते उद्या भोगीसाठी. बघू आता हे टिफिन नेतात का काय. टिफिन जर न्यायचा असेल तर आत्ता सगळी मला तयारी करून ठेवायला लागेल आणि संध्याकाळी आणि म्हणजे सकाळ त्यांना टिफिन देता येईल. बघू आज नाही, उद्या संडे यांना सुट्टी आहे, बघू माझ्या लक्षात नाही आणि मग काय टेन्शन नाही आहे. पण तरी पण भाज्या वगैरे साफ करून ठेवते कारण उद्या भोगीला परत गडबड होईल. आणि अजून बाजरीचं वगैरे दळण दिलं आहे मी, बघू अजून दळण घेऊन यायचं आहे. तर आता मी भाज्या साफ करून घेते. बघा ऊस गव्हाच्या ओंब्या. तर ज्या त्या सणाला ज्या त्या ह्याचं म्हणजे काय बोलतो आपण महाग देतात, म्हणजे सणाच्या वेळेसच त्यांना मागणी असते जास्त, त्याच्यामुळे महाग. तर ह्या लोंब्या बघा, गावाला आपण सहज असं रानातून घेऊन येतो, पण ह्या वीस रुपयाला एवढ्या लोंब्या दिले ती ओंब्या ओंब्या गव्हाच्या. ऊस ऊस तर मला काकींनी दिलाय, त्या कामाला जातात तिथून आणलाय त्यांनी, त्याच्यामुळं पण एक मला वाटतंय वीस रुपयाला तरी असेल इथे. शिमला आणला होता, सॉरी शिमला पावभाजी करायची होती म्हणून. आणि याच्यामध्ये आहे घेवड्याची शेंग, तर पाव किलो आणले, पावशेर आणले शेंग, कारण मिक्स भाजीमध्ये सगळं टाकतो आपण, त्याच्यामुळे थोडं थोडं सगळं टाकायचं. आणि आपल्याला जे आपण हे बनवतो सॉरी संक्रांतीसाठी, बापरे मुलं किती दंगा करतात. हे वाटाण्याच्या शेंगा, तर सगळं हे सोलून ठेवायचं आहे मला, आता सोलून ठेवते. तर बोरं पण आणलेत बघा, गाजर घरात आहे आणि काय काय वस्तू आहेत घरात त्या नाहीत आणलेल्या, आणि ज्या नाहीत त्या आणलेत मी. आणि आता सगळं सोलून ठेवते. तर बोर बघा, लहानपणीची म्हणजे लग्नाच्या आधीची आठवण आहे की ला बोर म्हणजे माझे वडील घेऊन यायचे. तर याचा सीझन आता चालू झालाय ना, मग ते लाल जाळी जाळीची अशी थैली भेटायची आणि त्याच्यामध्ये ही बोरं असायची आणि माझे वडील घेऊन यायचे. आणि तेव्हा कसं खूप म्हणजे हा, आता तर काय त्याच्याकडे लक्ष पण जात नाही खायला. क आता मी संक्रांती म्हणून आणले, नाहीतर कधी आणत पण नाही. आणि मुलं तर खातच नाहीत, मी आणि ह्यांनी खाल्ली तरच. तर तीच ह्या बोरांची आठवण की लग्नाआधी म्हणजे तेव्हा कसं वेगळंच असायचं, एवढं काय मिळायचं नाही खायला, आणि मग खायला आणल्यानंतर मला मला <laughs> करायचं आपण, तर मी तर करायचे. तर ती एक आठवण आहे. तर बोरं पण आणलेत, पण मी भाजीत नाही बोरं टाकत, काय काय पेरू बोरं वगैरे टाकतात, मी नाही टाकत, फक्त ते वावशाला लागतं म्हणून ते टाकायला त्या खानामध्ये ते आणलंय त्यासाठी. पावटा अर्धा किलो आणलाय, आणि पावटा कसं काय यंदा खूपच महाग आहे, चाळीस रुपयाचा अर्धा किलो आणलाय बघा. आणि पावटा जसं सीझन चालू झालाय तसं महागच आहे, कमी काय झालेलाच नाही. दरवर्षी थोडा कमी तरी असतो, पण ह्या वर्षी नाही आहे. आणि हे बघा हरभरा, तर असा आणलाय मी, किती हा पावशेर आणलाय वीस रुपयाचा, पंचवीस रुपये बोललेले पण वीस रुपयाला दिला त्यांनी. सगळ्या भाज्या एकाच ठिकाणी घेतल्या त्याच्यामुळे.
तर आता सगळं मी सोलून ठेवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर असंच कंटिन्यू करा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला तर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला लवकरच आपला वॉच टाईम आहे तो चार हजाराचा कंप्लीट करायचा आहे आणि एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे लवकरात लवकर. त्यामुळे प्लीज मला सपोर्ट करा आणि ला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा. एक लाईक तुमचा खूप महत्त्वाचा असतो माझ्यासाठी, सो प्लीज लाईक करत जा व्हिडिओला. आणि तुमच्या कमेंट्स काय असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये प्लीज विचारत जा आणि त्याच्यानुसार मग मी व्हिडिओ पण बनवेन, तुमच्या प्रश्नांना उत्तरं पण देण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता मी भाज्या फटाफट साफ करते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर बघा इथे मी घेतला पावटा सोलायला. पावटा होता, वाटाणा होता, घेवड्याची शेंग आणि हरभरा. प्लस हरभरा तर सोलायला खूप वेळ लागतो, छोटा छोटा एकदम. तर इथे बोर खाते मी. आणि ह्या बघा पावट्याच्या शेंगा गावाकडच्याच चनुरा पावटा असतो जो बारीक बारीक, त्या होत्या. आणि बघा वास पण मी घेतला तर वास पण छान येत होता. म्हणजे गावाकडं कसं आपल्या पावट्याचा गावरान पावट्याचा वास येतो तसाच येत होता. चांगल्या होत्या शेंगा, फक्त मला हरभरा व्यवस्थित भेटला नाही. घरी आल्यानंतर मी सोलताना मला कळालं एकदम काळं काळं दाणं आतमध्ये निघत होतं, तर तो जरा व्यवस्थित भेटला नाही मला हरभरा. तर आता पावटा मी सोलून घेते. आमच्या इकडे सेंगसोला बोलतात ह्या भाजीला, मिक्स भाजी आपण जी करतो त्याला सेंगसोला बोलतात, काही काही ठिकाणी वेगळं काहीतरी बोलतात. आणि बघा आमच्या इकडे गावाला संक्रांतीच्या आधीच मरियाईचा गाडावाला येतो, म्हणजे कडक लक्ष्मी जे बोलतात, आम्ही मरियाईचा गाडावाला बोलतो. तर तो येतो आणि तो सांगत असतो की कशावरती आली आहे यंदा संक्रांत, म्हणजे देवी कशावरती बसून आली आहे आणि वाहन काय आहे तिचं आणि कलर कोणता नाही घालायचा. तर यंदा सांगितलं की काळा कलर नाही घालायचा आणि घोड्यावरती बसून आली आहे, म्हणजे संक्रांती आली घोड्यावर बसून आली आहे.
फ्रेंड्स, तर झाली आहे माझी भाजी सगळी साफ करून, फक्त ऊस वगैरे सोलायचा राहिला आहे, ते उद्या बघू. आणि मी दुकानात गेले होते, पीठ वगैरे आणलं आहे बाजरीचं आणि खण घ्यायला गेले होते, पण मी घेतले पण होते, पण तिथे एक लेडीज आली आणि तिनं विचारलं कितीला, आणि ती बोलली की आज नाही नेणार मी, आज शनिवार आहे, आज न्यायचं नाही, उद्या नेईन मी. तर मग मी घेतलेले खण परत ठेवले, म्हटलं मला माहीत नाही शनिवारचं नेत नाहीत असं काय. तर ते बोलले चालेल उद्या न्या तुम्ही, दुकानवाले पण बोलले मला उद्या न्या. मग मी ठेवले. आणि चला स्वयंपाक वगैरे झाला आहे, काय केले दाखवते. आणि गॅस काय आपला आलेला नाही आहे आता, उद्या तर संडे, उद्या पण ऑफकोर्स येणार नाही आहे, मंडेलाच बघू. तर चला असाच आपला ब्लॉगचा एंड करते हॅपी हॅपी, आणि असाच सपोर्ट करा, ब्लॉग कंटिन्यू बघा ना स्किप करता, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूयात आता, गुड नाईट सगळ्यांना, उद्याच्या व्लॉग व्लॉगमध्ये भेटूयात. आणि चला बाय बाय, गुड नाईट.